आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बागलाण तालुका ऍग्रो डीलर कार्यकारिणी जाहीर, अध्यक्षपदी नवल मोरे तर सचिवपदी रविंद्र पवार यांची निवड. सटाणा बागलाण तालुका ऍग्रो डीलरची कार्यकारिणी जाहीर झाली असून नवल भाऊराव मोरे यांची तालुका अध्यक्षपदी तर पवार ॲग्रोचे संचालक रवींद्र दिलीप पवार यांची सचिवपदी एकमताने निवड करण्यात आली. सटाणा येथील शासकीय विश्रामगृह येथे बागलाण तालुक्यातील 400 दुकानदार या ठिकाणी उपस्थित होते. त्या ॲग्रो डीलर्सच्या दुकानदारांना अनेक समस्यांचा सामना करावा लागत आहे. त्यामुळे सर्व दुकानदारांनी एकत्र येऊन बागलाण तालुका ॲग्रो डीलरची स्थापना केली. त्या अनुषंगाने आलेल्या सर्व सभासदांच्या एकमताने बागलाण तालुक्याच्या ॲग्रो डीलरची कार्यकारिणीची स्थापना करण्यात आली. त्यात अध्यक्ष, सचिव, त्याचबरोबर 21 लोकांची संचालकपदी नियुक्ती करण्यात आली. असे नियुक्तीपत्र देखील सर्वांना देण्यात आले. बाजारात दररोज नवनवीन अनेक वेगवेगळ्या कंपन्या कार्यरत असून कंपनी त्यांच्या भरोशावर मालाची गॅरंटी वगैरे देतात, पण बऱ्याचशा कंपन्या या आपली जबाबदारी व गॅरंटी स्वीकारत नाही. त्यामुळे बोगस बियाणे, कीटकनाशक, खते काही प्रकार घडल्यास व त्यांचा दुष्परिणाम उद्भवल्यास बऱ्याच वेळेस काही कारण नसताना देखील दुकानदारांना औषध विक्रेत्याला व खाद्य विक्रीच्या या दुकानदाराला जबाबदार धरून वेठीस धरले जाते. त्यामुळे अनेक दुकानदारांवर अन्याय होतो व शासनाच्या नको त्या दंडात्मक कारवाईंना सामोरे जावे लागते. त्यामुळे अशा काही चुका नसताना शासनाचा व कंपन्यांचा व शेतकऱ्यांच्या दोषी होण्याचे प्रमाण वाढले असून या सर्व गोष्टींना विरोध करण्यासाठी देखील ॲग्रो डीलर्स कंपनीच्या असोसिएशनचे ठरले असून येथून पुढे बोगस बियाणे, बोगस कीटकनाशक व खत याबाबत काही तक्रारी उद्भवल्यास त्याला सर्वस्वी जबाबदार कंपनी असेल, औषध दुकानदार यांचा काही संबंध नसेल, त्याबाबतचा ठराव मंजूर करून शासनास पाठवण्यात आलाय. तसेच याबाबत जर शासनाने एखाद्या दुकानदारावर दडपशाही केली तर त्याविरुद्ध आवाज उठवण्याचे देखील ठरविले असून एकत्रितपणे सर्व ॲग्रो डीलरच्या त्यासाठी काम करण्यासाठी सर्वांनी कटिबद्ध राहण्याबाबत ठरले. ज्या ज्या दुकानदारांवरही अन्यायकारक कारवाई झाली त्या दुकानदारांना संरक्षण देऊन त्यांना मदत करण्याचे ठरल्यातून शासनाच्या विरोधात एल्गार पुकारला येणार आहे. त्याचप्रमाणे प्रतिविभागाने 21 लोकांची कार्यकारिणी जाहीर करून या कार्यकारिणीच्या माध्यमातून असोसिएशनचा कारभार चालवण्याचे ठरले. कार्यकारिणी पुढील प्रमाणे 21 लोकांची निवड केली. सर्व बी बियाणे, कीटकनाशक, फर्टिलायझर विक्रेते हजर असून सर्वांच्या वतीने अध्यक्ष व 20 संचालक मंडळाची कार्यकारिणी घोषित करण्यात आली आहे. अध्यक्ष नवल भाऊराव मोरे, सटाणा व संचालक पुढील प्रमाणे: रवींद्र दिलीप पवार, सटाणा, YG More, Satana, Sunil Dodha Nikam, Satana, Prakash Vedu Sonawane, Satana, Yashwant Bapu Amrutkar, Satana, सचिन सुभाष बंब सटाणा, तुषार शंकर बोरसे सटाणा, समाधान मुरलीधर पवार सटाणा, विजय विठ्ठल पाटील पिंपळकोठे, मनोहर अशोक अहिरे जायखेडा, तुषार लोटन हॅडीज डांग सौंदाणे, योगेश काळू देवरे करंजाड, बाळासाहेब अण्णा चौधरी ताहराबाद, किरण रमेश वाघ नामपूर, गजेंद्र अशोक चव्हाण मुल्हेर, प्रशांत भाऊ कोठावदे सटाणा, शक्ती रघुनाथ दळवी लखमापूर, उत्तम भाऊ रौंदळ विरगाव, निलेश दादा काळे नामपूर, भगवान आबा अहिरे तडवाडे. अशा प्रकारे वरील प्रमाणे कार्यकारिणी जाहीर करून नवनियुक्त व पदाधिकाऱ्यांचा अभिनंदन ठराव मांडून सत्कार करण्यात आला. यावेळी तालुक्यातील सर्व बी बियाणे, खत, फर्टिलायझर, कीटकनाशके विक्रेते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी रवींद्र पवार यांनी प्रास्ताविक केले व आभार व्यक्त केले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक शशिकांत पवार.